आज आपण महाविद्यालयामध्ये थोडंसं लेट झाला, पण आमच्याकडे रायफली आधीच पोहोचलेल्या आहेत. तर आपल्या महाविद्यालयाची जी काही माजी विद्यार्थिनी संघटना आहे, या संघटनेने आपल्याला एक आवाहन केल्याबरोबर लगेच 5-10 मिनिटातच सगळ्यांनी मला पैसे पाठवले आणि या संचालक मंडळाकडून आपल्याला रायफली विद्यार्थिनींसाठी, NCCच्या विद्यार्थिनींसाठी उपलब्ध करून दिल्या. या रायफल वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे सर, माजी प्राचार्या डॉक्टर सुशीला कदम मॅडम, माजी विद्यार्थिनी संघटनेच्या अध्यक्षा स्मिता उगड मॅडम आणि सर्व सन्माननीय सदस्य सगळेच आणि NCC विभागाच्या प्रमुख प्रमिला सुर्वे मॅडम आणि आम्ही सर्व आपण NCCचे कॅडेट सगळे लाभार्थी. खरं तर ही फार दिवसापासूनची मॅडमची मागणी होती की मुलींना जरा ग्रेस येतो आणि थोडंसं रायफली हातात असल्या तर बरं पडेल, तर आपण डमी रायफली घेऊया. हा 3-4 वर्षाचा पेंडिंग विषय परवाच्या आपल्या मीटिंगमध्ये सहजच विद्यार्थिनींसमोर मांडलं आणि त्यांनी एका क्षणात आपल्याला होकार दिला. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देते आणि आज त्या रायफल वितरण कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आपण हा कार्यक्रम आता घेऊया.
जी साळुंखे, संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे, विवेकानंद, आकाताई रामगोंडा या सर्व दैवतांना मी प्रथम अभिवादन करते. आज तशा रायफली देऊन 10 ऑगस्टला रायफली आमच्यापर्यंत आल्या, परंतु वितरणाचा कार्यक्रम काही ना काही कारणाने पुढे गेला. त्या वितरणाच्या कार्यक्रमासाठी आज आलेल्या सर्व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सन्माननीय सदस्य असं म्हणतात की आपल्याकडे किती जरी असलं तर देण्याची दानत असावी लागते. ती दानत आमच्या माजी विद्यार्थिनी संघटनेकडे आहे आणि त्यामुळंच आमच्या महाविद्यालयामध्ये असणारा जो एक आम्ही पिलर म्हणतो NCC, त्या पिलरला एक प्रकारची खूप छान पद्धतीची ग्रेस आलेली आहे. 15 ऑगस्टला आम्ही रायफल ड्रिल पण घेतलेली आहे आणि नॅकच्या याच्यामध्ये तो एक मानाचा तुरा असेल की आम्ही रायफल ड्रिल करणार आहोत. त्यावेळेस आपण सर्वच आहातच, येणारच आहात. आधीच आम्ही तुम्हाला काहीही न सांगता की तुम्ही येणारच आहोत असं आम्ही गृहीतच धरलेलं आहे. आणि माझं जे 4-5 वर्षापासून चालूच होतं की मॅडम मला रायफल पाहिजेत, कदम मॅडम आल्यानंतर तर मी मॅडमची पाठ अजिबातच सोडली नाही आणि त्यांच्या सहकार्यातून, संगीता पाटील मॅडमच्या सहकार्यातून आणि सर्व माजी विद्यार्थिनी चे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या सहकार्यातून आज NCCला रायफल मिळालेले आहे. त्याबद्दल मी त्यांची आभार नाही मानणार आहे, मी त्यांच्या ऋणात राहीन. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब दुधाळे यांचेही मी आभार मानेन आणि अशीच NCCला सगळ्यांचं सहकार्य राहो अशी अपेक्षा करते आणि मी माझा आभार थांबवते. धन्यवाद.